नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. ही बातमी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर 2 लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार आहे. तर पाहूयात काय आहे डिटेल अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या नावाने ओळखली जाणारी योजना राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा देणारी ठरणार आहे. या योजनेअंतर्गत 2 लाख रुपयापर्यंत थकीत कर्ज माफ करण्यात येणार आहे. योजनेची व्याप्ती: राज्य सरकारकडे एकूण 36,00,045 शेतकऱ्यांची नावे कर्जमाफीसाठी आली आहे. ही संख्या दर्शवते की राज्यातील मोठ्या संख्येने शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. सरकारने या योजनेची अंमलबजावणी टप्प्याने टप्प्याने करण्याचे ठरवले आहे. योजनेची अंमलबजावणी: सरकारने या योजनेची अंमलबजावणी सुरू केली असून आतापर्यंत 2 याद्या जाहीर करण्यात आल्या आहेत. पहिली यादी डिसेंबर महिन्यात जाहीर करण्यात आली, तर दुसरी यादी फेब्रुवारी महिन्यात प्रसिद्ध करण्यात आली. दुसऱ्या यादीत 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली. योजनेचे वेळापत्रक: मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही योजना एप्रिल 2024च्या शेवटपर्यंत पूर्ण करण्याचे लक्ष्य आहे. मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यापर्यंत योजनेची अंमलबजावणी पूर्ण करायचा सरकारचा मानस. प्रत्येक खात्याची तपासणी पूर्ण करून पुढील याद्या जाहीर केल्या जातील. लाभार्थी प्रक्रिया: या योजनेअंतर्गत कर्जमाफीची रक्कम थेट बँकेच्या खात्यात जमा केली जाईल. त्यामुळे मध्यस्थानाची गरज पडणार नाही. प्रक्रिया पारदर्शक राहील. शिवाय जून महिन्यात थकीत होणाऱ्या कर्जहीन पुरवठा करण्यात येईल, ज्या शेतकऱ्यांना आर्थिक व्यवस्थांना मदत होईल. नियमित कर्जफेड शेतकऱ्यांसाठी विशेष योजना. सरकारने नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक विशेष योजना आणण्याचे आश्वासन दिले आहे. या योजनेचा उद्देश जबाबदार कर्जदार प्रोत्साहन देणे असेल तर या योजनेची सविस्तर माहिती लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. तर लवकरच आपण अशाच नवीन अपडेट घेणार आहोत, त्यामुळेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. धन्यवाद.